श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, केंद्र सरकारनं आयुष्मान भारत योजनेची व्याप्ती वाढवून आता 70 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य सुविधा द्यायला नुकतीच मान्यता दिली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणाऱ्या आरोग्य सुविधा, त्याअंतर्गत होणारे उपचार आणि प्रत्यक्ष नवीन निर्णयांची अंमलबजावणी करताना येणारी आव्हानं आणि त्यावरील उपाय याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, जगातली सर्वात मोठी आरोग्य सुरक्षा पुरवणारी योजना म्हणून आयुष्मान भारत योजनेची ओळख निर्माण झाली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं याच आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत 70 वर्ष आणि त्यापेक्षा अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य सुरक्षा पुरवण्यास नुकतीच मंजुरी दिली. पात्र ज्येष्ठ नागरिकांना ही आरोग्य सुविधा पुरवताना त्यांचं उत्पन्नही विचारात घेतलं जाणार नाहीये. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांसह सुमारे 4 कोटी 50 लाख कुटुंबांना कौटुंबिक तत्वावर 5 लाख रुपयांचा मोफत आरोग्य विमा संरक्षणाचा लाभ मिळणार आहे. MAHARASHTRA राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत योजनेसोबतच राज्य सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेचाही लाभ दिला जातोय. याविषयी राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
नुकतीच आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान यांनी सिनियर सिटीजनसाठी म्हणजे 70 वर्ष वय ज्यांचं आहे, ज्याच्यावर आहे, त्यांच्यासाठी आरोग्याची इन्शुरन्स स्कीम सुरू केलेली आहे. याच्यामध्ये त्यांचं पूर्णतः आरोग्यावरचा खर्च, जो काही हॉस्पिटल खर्च तो त्यांना माफ केलेला आहे. अत्यंत चांगली स्कीम आहे. या अगोदरही माननीय पंतप्रधानांनी 2018 मध्ये काही ठराविक व्यक्तींसाठी ही स्कीम सुरू केली होती. MAHARASHTRA शासनाने सुद्धा महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि पंतप्रधान जनआरोग्य योजना या दोन्ही एकत्रित योजना सुरू केलेल्या आहेत. याच्यामध्ये MAHARASHTRA शासनाने मुख्यत्वे MAHARASHTRAतील सर्व नागरिकांचा या स्कीममध्ये समावेश केलेला आहे. याच्यामध्ये यापूर्वी आपण अन्नपूर्णा योजनेचे शिधापत्रिका धारक, पिवळे रेशन कार्ड म्हणजे दारिद्र्यरेषेखालील रेशन कार्ड धारक, केसरी रेशन कार्ड धारक अशांचा समावेश केला होता. तथापि यावर्षी MAHARASHTRA शासनाने याच्यामध्ये पांढरे रेशन कार्ड धारकांना सुद्धा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. आणि ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड नाही परंतु MAHARASHTRAचे रहिवासी आहेत अशा नागरिकांना जर तहसीलदारांनी तसं रहिवासी प्रमाणपत्र दिलं तर अशा नागरिकांना सुद्धा आपण या योजनेचा लाभ देत आहोत. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जी रुग्णालय अंगीकृत केलेली आहेत त्याच्यामध्ये साधारण 1300 खाजगी रुग्णालय आणि सर्वसाधारणपणे 400 आपण शासकीय रुग्णालय याच्यामध्ये अंगीकृत केले आहेत. या सर्व रुग्णालयांमध्ये आपण जवळपास 1356 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आजारावरच्या शस्त्रक्रिया करण्याचं शासनाने धोरण आहे आणि हे पूर्णतः कॅशलेस, पूर्णतः फ्रीमध्ये होणार आहे. याच्यामध्ये काही ऑपरेशन नंतर होणारा खर्च काही ठिकाणी आपण समावेश केलेला आहे. याच्यामध्ये नागरिकांनी अशा आमच्या अंगीकृत रुग्णालयामध्ये येताना फक्त शिधापत्रिका आणणं जरुरी आहे, बाकी कोणत्याही डॉक्युमेंटची गरज नाही. कोणत्याही उत्पन्नाची अट या स्कीममध्ये आपण ठेवलेली नाहीये. त्यामुळे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी आवाहन करतो. याच्यामध्ये आम्ही अशी यादी कुठली केलेली नाही. आपला सर्व या योजनेचा बेस जो आहे हा शिधापत्रिका धारकाचा आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींकडे शिधापत्रिका धारक आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेण्यामध्ये कोणतीही अडचण नाही. म्हणजे कोणतीही शिधापत्रिका असो, केसरी असो, पिवळी असो किंवा शुभ्र शिधापत्रिका असली तरी याचा लाभ मिळेल. परंतु जे नागरिक कोणत्याही प्रकारची शिधापत्रिका ज्यांच्याकडे नाही परंतु MAHARASHTRA चे आदिवासी आहेत, अशा व्यक्तींनी जर तहसीलदारांचं तसं प्रमाणपत्र आणलं तर आम्ही आणि ते रुग्णालयामध्ये सादर केलं तर त्यांना कॅशलेस सुविधा उपलब्ध करून दिली जाते. त्याच्यामध्ये कोणतीही अडचण नाही. याच्याकरता आमचे टोल फ्री नंबर पण उपलब्ध आहेत. टोल फ्री नंबरवर जरी डायरेक्ट कोणी कोणत्याही वेळेला कॉल 24/7 चालू आहेत, त्याच्यावर कॉल केला तरी तुम्हाला तत्परतेने मार्गदर्शन केलं जातं. आणि दुसरं, याच्यामध्ये आमच्या सर्व रुग्णालयांमध्ये आम्ही आरोग्य मित्र व्यक्ती नेमलेली आहे जी तुम्हाला पूर्णपणे याच्यामध्ये गायडन्स करेल, मार्गदर्शन करेल. कोणतीही अडचण आली तरी ते तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करेल. मध्ये आपण सर्व प्रकारचे आजार कव्हर, इव्हन कॅन्सरचं रेडिएशन थेरपी असेल किंवा इतर काही सर्जिकल असेल प्रोसिजर असतील किंवा आपले अँजिओप्लास्टी आहे, अँजिओप्लास्टीची पण आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. स्टेंट टाकल्या जातात. नाही हे तर मोठे मोठे झाले, छोटे छोटे सुद्धा आपले आर्थोपेडिकचे सर्जरी असतील, काही पोटाचे विकार असतील, असं इमर्जन्सीमध्ये असे 1356 प्रकारच्या आपण प्रोसिजर इन्क्लूड केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये मला असं वाटत नाही की आपण कुठले इन्क्लूड केलेले नाही आहेत. त्यामुळं सर्वसामान्य जनतेला याचा पूर्ण लाभ आपण गेल्या 2012 पासून देत आहोत. याच्यामध्ये वारंवार आपण जी काही समाजातून आवश्यकता असेल त्या प्रकारचे प्रोसिजर पुन्हा ऍड करूनही समाजाला पूर्ण लाभ देत आहोत. याच्यामध्ये मी असं सांगतो की आपले महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रेशन कार्ड शिवाय कोणतेही डॉक्युमेंट आणायची आवश्यकता नाही. फक्त रेशन कार्ड जर त्यांनी आणलं तर त्याचं पूर्ण काम होऊन जाईल. तथापि केंद्र शासनाची जी आयुष्मान भारत योजना आहे त्याच्यामध्ये कार्ड आवश्यक असतं त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी, परंतु त्या दोन्ही योजना पॅरलल असल्यामुळे, आपण एकत्र राबवत असल्यामुळे आपण रेशन कार्ड एकदा आणलं तर आपण आयुष्यमान कार्डाचा तो लाभार्थी असेल तर त्याचं ऑटोमॅटिक त्याचं ती कार्ड जनरेट केलं जातं आपल्या आरोग्य मित्राकडून आणि त्याची ती प्रोसिजर सिम्पल केली जाते. त्यामुळे हॉस्पिटलला गेल्यानंतर पेशंटला कोणतीही अडचण येत नाही की यादीत नाव नाही म्हणून आपण कोणत्याही पैसे ट्रीटमेंट नाकारत नाही, कारण आपल्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये तशा प्रकारची कोणतीही अट नाही आपल्याकडे. आपली महात्मा फुले जन आरोग्य योजनेची MAHARASHTRA शासनाची वेबसाईट आहे, तर आपण वेबसाईटला गेला तर त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या हॉस्पिटल आपल्याकडे अंगीकृत आहे त्याची यादी पाहायला मिळेल. कोणत्या कोणत्या हॉस्पिटलला कोणते कोणते आजाराची ट्रीटमेंट होते हे पाहायला मिळेल. त्याशिवाय आपल्याला तक्रार करायचं असेल तर टोल फ्री नंबरची त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण स्टेजेस केले आहेत, त्याच्यामध्ये ते कंप्लेंट नोंदवू शकतात. परंतु कंप्लेंटचं प्रमाण आपण म्हणतात तसं फार नगण्य आहे. याच्यामध्ये जे हॉस्पिटलपर्यंत जर पेशंट पोहोचला तर त्यांना ट्रीटमेंट 100% मिळतेच. काही असेल तर आमचे आरोग्य मित्र त्या हॉस्पिटलला प्रत्येक ठिकाणी आहेत, ते त्यांना पूर्णपणे मदत करतात.
श्रोते हो, केंद्र सरकारनं दिलेल्या या मंजुरीमुळे सर्व ज्येष्ठ नागरिक त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती कशीही असो ते आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत. ही योजना ज्येष्ठांच्या आरोग्याच्या दृष्टीनं नवसंजीवनी देणारी ठरणार आहे. मात्र या योजनेच्या नवीन निर्णयांची अंमलबजावणी करताना काही आव्हानांना देखील सामोरं जावं लागणार असल्याचं या क्षेत्रातले अभ्यासक सांगतात. याविषयी बोलताना आरोग्यविषयक पत्रकार तेजस टवलारकर यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातील जनतेला आश्वासन दिलं होतं की 70 वर्षावरील सर्व नागरिकांना विमा कवच दिलं जाईल. आरोग्य योजनांमध्ये ज्येष्ठ नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी त्यांना विमा कवच दिले जाईल असे आश्वासन मोदींनी दिलं होतं. त्यानुसार गेल्या बुधवारी त्यांनी देशातील 70 वर्षावरील सर्व नागरिकांना उत्पन्नाची कोणतीही अट न ठेवता त्यांनी सरसकट आयुष्मान भारत योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंतचे वैद्यकीय उपचार हे मोफत केले जाणार आहे, म्हणजे योजनेच्या अंतर्गत केले जाणार. या योजनेअंतर्गत टर्शरी केअर म्हणजे जे प्राथमिक आणि जे गंभीर स्वरूपाचे आजार आहेत या पद्धतीचे उपचार या योजनेअंतर्गत दिले जातात. साधारणतः 1300 प्रकारचे आजार या योजनेअंतर्गत आहेत. तर या योजनेचा लाभ कसा होणार, कारण की ज्येष्ठ नागरिकांना बरेचदा पैशाच्या आणि खूप वैद्यकीय अडचणी येतात, वयानुसार आजार वाढत जातात आणि अशातच वय जास्त असल्यामुळे खाजगी वैद्यकीय विमा मिळत नाही किंवा मिळाला तरी त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो आणि ते प्रत्येकाकडे असेलच असंही शक्य होत नाही. त्यामुळे या सगळ्या नागरिकांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की बरेचदा आता वृद्धाश्रम असतील किंवा यामध्ये पण मोठ्या प्रमाणावर वृद्धांना विमा कवच नसते, तर अशाही नागरिकांना या योजनेचा लाभ आता मिळू शकेल. आणि एका घरामध्ये जर 2 सिनियर सिटीजन असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तर त्यांना विभागून या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. साधारणतः सद्यस्थिती अशी आहे की देशामध्ये 29,000 हॉस्पिटल्स या योजनेअंतर्गत रजिस्टर्ड आहेत आणि MAHARASHTRA मध्ये साधारणतः 1132 हॉस्पिटल्स या योजनेअंतर्गत लागू आहेत. केंद्र सरकारने जो नवीन निर्णय घेतला आहे त्यानुसार देशातील 6 कोटी नागरिकांना लाभ मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
तर राज्यातील जवळपास 1 कोटी नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. साधारणतः MAHARASHTRA चं जर परिस्थिती बघितली आपण तर MAHARASHTRA मध्ये 1132 रुग्णालयात ही योजना सध्या लागू आहे आणि MAHARASHTRA ची एकूण लोकसंख्या 12 कोटी 65 लाख आहे. त्यापैकी जवळपास 70 वर्षावरील 44 लाख महिला आणि 45 ते 50 लाख पुरुष असे साधारण 1 कोटी नागरिकांना, 1.25 कोटी नागरिकांना या योजनेचा लाभ मिळेल असा अंदाज राज्याच्या आरोग्य विभागाने व्यक्त केला आहे. आता याच्यात अडचणी काय येऊ शकतात तर साधारणतः प्रत्येक खाजगी हॉस्पिटलमध्ये ही योजना लागू नाही असं दिसून येते आणि गेल्या काही वर्षांमध्ये साधारण ही योजना 2018 मध्ये केंद्र सरकारने लागू केली आणि या योजनेअंतर्गत सरकारी हॉस्पिटलमध्ये तर ही योजना लागूच आहे, काही खाजगीमध्ये पण लागू आहे, परंतु सरसकट सगळ्या खाजगी हॉस्पिटलमध्ये अद्याप ही योजना लागू झालेली नाही. MAHARASHTRAत आयुष्मान भारत योजनेबरोबरच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही योजना सुद्धा राबवली जाते. ही संलग्न पद्धतीने दोन्ही मिळून ही योजना राबवली जाते. त्यामुळे आता पुढचं आव्हान सरकारसमोर असं असणार आहे की सुविधा या सरकारी हॉस्पिटलमध्ये कधी कधी अपुऱ्या पडतात किंवा रुग्णांची संख्या जास्त असते, तर नागरिकांना प्रायव्हेटमध्ये पण या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. काही काही धर्मदाय हॉस्पिटल जे आहे, चॅरिटी हॉस्पिटल, त्यामध्ये ही योजना लागू नसते किंवा गेल्या काही 2-3 वर्षामध्ये असे प्रकरण समोर आले होते की काही हॉस्पिटलनी या योजनेचा लाभच दिलेला नव्हता किंवा काही खोटे बिल सादर करून पैसे घेतले होते, तर काही हॉस्पिटलला या योजनेतून बाद करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. त्यामुळे आता सगळ्या हॉस्पिटलमध्ये ही योजना राबवली गेली पाहिजे, याबद्दल जनजागृती झाली पाहिजे आणि लाभ कसा मिळाला पाहिजे याबद्दल पण आता मोठ्या प्रमाणात जनजागृतीची गरज आहे. बाकीच्या देशामध्ये, फॉरेन कंट्रीजमध्ये नागरिकांच्या आरोग्यावर मोठ्या प्रमाणावर सरकार लक्ष दिलं जातं आणि सरकार त्यासाठी नागरिकांची विमा आणि हे सगळ्या मोठ्या प्रमाणात काढत असतं. परंतु भारतामध्ये पूर्वी सरकारी हॉस्पिटलांवरच म्हणजे गरीब रुग्ण असतील किंवा सर्वसामान्य रुग्ण असतील यांचा भार सरकारी रुग्णालयांनाच सोसावा लागत होता किंवा जे नोकरदार आहेत किंवा मध्यमवर्गीय आहेत ते आपले स्वतःचे खाजगी विमा काढत होते, परंतु जो गरीब घटक आहे तो विमा संरक्षणापासून वंचित राहत होता. त्यामुळे केंद्र सरकारने 2018 पासून प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजना लागू केली आणि या योजनेचा लाभ ग्रामीणपासून तर शहरी भागापर्यंतच्या रुग्णांना झालेला आहे. कोविड नंतर 2020 मध्ये जेव्हा भारतासह सर्व देशांमध्ये कोविड महामारी आली तर कोविड नंतर आरोग्य विमा किंवा आरोग्य क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणावर लक्ष देण्याची गरज सर्वच देशांनी व्यक्त केली. भारतामध्येही कोविडचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला. त्यानंतर विविध रुग्णालयातील सुधारणा असतील, आरोग्य विमा असतील, याचा पण प्रसार मोठ्या प्रमाणावर झाला आणि आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज कशी आहे हे सर्व तेव्हा कळलं कोविड नंतर. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांचा पण प्रश्न होता आणि कोविडच्या आधी सरकारने 2018 मध्ये ही योजना लागू केली होती. मात्र पूर्वी कसं होतं की सर्व कुटुंबांना 5 लाखापर्यंतचा विमा यामध्ये दिलेला होता. मात्र आता जे ज्येष्ठ नागरिक आहे 70 वर्षावरचे त्यांना पूर्ण 5 लाखाचा विमा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांचा जो आरोग्यावर होणारा खर्च होता तो सरकारने काही प्रमाणात का होईना 5 लाखापर्यंतचा दिल्यामुळे याचा आर्थिक फटका जो बसत होता विमा नसलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या कुटुंबियांना किंवा ज्या ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन नाही किंवा कोणतं उत्पन्नाचं दुसरं साधन नाही अशा नागरिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे.
श्रोते हो, आयुष्मान भारत योजनेअंतर्गत तब्बल 12 कोटी 34 लाख कुटुंबांशी संबंधित 55 कोटी व्यक्तींना दुय्यम आणि तृतीयक काळजी रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रतिवर्ष प्रति कुटुंब 5 लाख रुपयांपर्यंत आरोग्य सुरक्षा कवच पुरवलं जातं. या योजनेत महिला लाभार्थ्यांचं प्रमाण 49% इतकं असून 7 कोटी 37 लाख रुग्णालयांमध्ये दाखल होण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. गरिबी आणि कुटुंबाची आर्थिक स्थिती चांगली नसल्यानं अनेकदा ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य सुविधा किंवा यथोचित उपचार घेणं शक्य होत नाही. मात्र आता देशभरातल्या 70 वर्ष आणि त्यापेक्षा अधिक वयोगटातल्या सर्व नागरिकांना 5 लाख रुपयांपर्यंतचं मोफत आरोग्य सुरक्षा कवच प्रदान होणार असून त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन तुषार पवार.